हाल बघू शकता मित्रांनो, हाल सोयाबीनचे हाल. चवळ्याखाली बसल्या सगळं सोयाबीन भिजायला मधामध्ये. अरे रे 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 रे, काय शेतकऱ्याचे हाल रे बापा. भयानक पाऊस चालू आहे. सोयाबीनच्या वळईत सगळं पाणीच पाणी.
अरे बंद कर ना.
अरे गप ना, काही इज पडून का मारणार आहेस काय? वाचून काय करणार आहे? बाहेरचा पाऊस दाखवतो मित्रांनो. गळायले बघू शकता, हे पाणी हे पाणी सगळं सोयाबीनच्या वळईत पाणी गळायले. मी मधात ताडपत्रीच्या मधात बसलेला आहे. बाहेर जर तुम्हाला दाखवायला जावं तर मोबाईल भिजल. आधी जीवन कडकीत चालू आहे, मोबाईल भिजल्याला अवघड आहे. मग आई बघायची कशी बसली, अवघड झालेली आहे सिच्युएशन, खूप अवघड आहे मित्रांनो. मोबाईलवर आपल्या पाणी पडायले, त्याच्यामुळे जरा स्टॉप करावं लागणार आहे. पाऊस उघड्यावर त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो काय हाल झालेले. पावसाचा प्रकोप वाढलेला आहे, बघू शकता आवाज यायला, लय आवाज चालू आहे, लय गडगडाट चालू आहे पावसाचा. इजासहित पाऊस आहे. मांदानी गावामध्ये आला इजासहित पाऊस आणि मांदानी गावावर इंद्रदेव नाराज झालेले आहेत. मांदानी गावावर इंद्रदेव नाराज झाल्यामुळे एवढा पाऊस आलाय. सोयाबीन काय जातात यंदाची दिवाळी काय काय खरं दिसन झालं मला. बघू आपण पाऊस. आज पावसानं सगळं ओलाचिम झालेलं आहे. आधीच दिवसभर डोक्यामध्ये एकच विचार चालू होता की साताऱ्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये एका छोट्याशा मुलीवर अत्याचार झाला, तिचा निर्घृण हत्या केली. दिवसभर विचार करून करून दिमाग आधीच थकून गेला होता की लोक एवढे म्हणजे एवढे निर्दयी कसे असू शकतात लोक. म्हणजे इथं कोणावर विश्वास ठेवायलाच नाही पाहिजे, कोणावरच विश्वास ठेवू नका. आणि विचार करता करता हे पाऊस पण आला आणि पावसानं पार लगे सोयाबीन पूर्ण ओलं झाले. काय येतंय का नाही कोणास ठाऊक, आता काही काही सांगता येईना झाले. ठीक आहे, तरी चालतंय,
शेतकरी काय भाव देईना.
काय करायचं. थोडा बहुत पाऊस उघडलेला आहे मित्रांनो. जवळ तर सगळं पाणी साचले. अरे पाणी बघ, हे वळईच्या वर पाणी, सगळं पाणीच पाणी.
इकडे पाणी पाणी झाले. आज पावसानं लय घाण केलेली आहे. पहिला काय झालं कॅमेऱ्याला? खूप असा पाऊस झालेला आहे मंडळी, बघू शकता कसे झाले बुट. तर पाऊस फक्त आमच्या माळाकून तेवढाच पडलाय, बाकीकडे ते पडणार नाही पाऊस. आमचे सोयाबीन भिजले, पण ज्यांचे पण राहिले तर ज्यांचे ज्यांचे सोयाबीन भिजले त्यांनी हाय खाऊ नका, माझ्यासारखं चलत राहा आणि सोयाबीनाला दोन दिवस वाळू द्या. सोयाबीन दोन दिवस वाळल्याच्या नंतर नंतर सोयाबीन जमा करा, नाही तर लगेच सोयाबीन उद्याच जमा करताल तर त्या सोयाबीन त्याला कोंब फुटू शकतात. आखाड्यावर पण सर्वत्र पाणीच पाणी झाले. पिराजी काय म्हणतो तू, हे पाऊस पडला काय शेतकऱ्याचे हाल?
वाट लागली, वाट लागली, वाट लागली, वाट लागली मित्रांनो. पाऊस लय बेकार पाऊस झाला आमच्या गावात आणि सोयाबीन सगळंच गेलं आमचं, मातीतच मिसळलं.
मातीत नाही मिसळलं, पण आम्ही दोन दिवस त्याला वाळू आणि त्याच्यानंतर जमा करू त्याला. पण तुमचं जर सोयाबीन कापायचं राहिलं असेल तर दोन दिवस सोयाबीन कापू नका, कारण की दोन दिवसामध्ये येणाऱ्या दोन दिवसात सर्वत्र लय पाऊस सांगितलेला आहे. त्याच्यामुळं ज्यानं कापलंय ते दोन दिवस वाळू द्या, कारण त्या दोन दिवसात त्याची वाळणार नाही, कारण वरून पाऊस पडतच राहणार. म्हणजे आपले सोयाबीन आता गेलेत गणती. म्हणून आपण आता जे दोन हजार रुपये सकाळी पडलेत, दोन दोन हजाराचा मॅसेज आला असेल सगळ्याला, आपण तेवढ्यातच खुश होऊ आणि दिवाळी करू. चला तर मित्रांनो, मी पहिले आता ढोरं बिरं मदत बांधतो एकदा, नाही तर परत आम्हाला लय उशीर होईल. आखाड्यामध्ये पाणी पण आलं पावसामुळं, तर काय करावं, इलाज नाही त्याला. आमची मंजुळा कशी आहे? अरे पिराया टाटरा लाईट आहे का? टाटराला हात लावू का नका याला? हा इथंच काम मग. बिचारे कुत्र्याचे पिल्ले पण का काकडायले तर नुसते. शेजुळाची आज मजा झाली, कारण तिला आज काय दूध काढलं नाही, म्हणून आज दूध तिलाच सगळं.
लय पाऊस होता ना,
हे पाणी उतरलं ना.
वडाचा खळखळ वाहलाय. भारी फोटो काय.
किती होता पाऊस?
पाऊस लय झाला तिकडे.
माहीस.
हो, वावण झाला आणि सोयाबीन भिजलं बाप्पा, काय सांगा.
आमचं पण भिजलं रे. मंडळी, आजचा ब्लॉग आपला इथं संपलेला आहे. मी चाललो गावाकड. आज लय बोर काम झाले, पावसानं चटवलं चिम झाले अंग पण. तर जे पण नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि तुमच्या गावाला पाऊस झाला का नाही हे नक्की सांगा कमेंट करून. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर तर नक्कीच करा, कारण कळायला पाहिजे महाराष्ट्रात कुठे कुठे पाऊस पडायला. तर बाय बाय मंडळी.